नागपूर जिल्ह्यातील देवलापार आदिवासी बहुल भागात वाघाचा हैदोस काही होईना थांबेनासा झालाय. पाळीव प्राण्यांसहित माणसांची देखील शिकार वाघ करीत आहे. यामुळे परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. अशी स्थिती सुरू असताना गुरे घेऊन चराईसाठी जंगलात गेलेल्या गुराखावर दबा धरून बसलेल्या वाघानं हल्ला करून जागीच ठार केल्याची घटना रविवारी 6 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास समोर आली आहे. ही घटना पवनी वनपरिक्षेत्र लाखापूर शिवारात येणाऱ्या बीट क्रमांक 750 मध्ये घडली असून राजकुमार दशरथ खंडाते वय 57 वर्ष, राहणार खानोरा, पोलीस स्टेशन हिवराबाजार, तालुका रामटेक असे मृतक गुराखाचं नाव आहे. प्राप्त माहितीनुसार खनोरा येथील रहिवासी राजकुमार खंडाते यांच्या शेतालगत असलेल्या पवनी वन विभाग बेलदा बीट कक्ष क्रमांक 750 मध्ये गुरे चराईकरता घेऊन गेले असता मृतक राजकुमार त्यांच्या गुरांना पाणी पाजण्याकरता तलावाकडे घेऊन गेले असता त्याच परिसरात दबा धरून बसलेल्या वाघानं त्यांच्यावर हल्ला चढवला व तोंडात धरून त्याला 1 किलोमीटर पर्यंत फरफटत नेले. ही घटना पाहून सर्व गुरे सैरावैरा पळायला लागल्यानं ही बाब मृतकाच्या पत्नीच्या लक्षात आली. समोर जाऊन बघितले असता आपल्या नवऱ्याला वाघ घेऊन जात असल्याचे दिसताच त्याने आरडाओरड करण्यास सुरुवात केली. आवाज ऐकून सोबत असलेले गुराखी धावले व आवाज केला असता वाघ राजकुमारला सोडून निघून गेला. वाऱ्यासारखी माहिती खनोरा गावात पसरली. लगेच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व घटनेची माहिती पवनी वन विभाग व देवलापार पोलिसांना देण्यात आली. पवनी वन विभागाचे प्रभारी वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश पाटील व देवलापारचे ठाणेदार नारायण तुरकुंडे यांनी घटनास्थळ गाठले. या घटनेनं घटनास्थळावर तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळाले होते. वन विभाग व पोलिसांनी प्रेताचा पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीकरता न्यावे लागले असे बोलले असता त्याआधी वाघाला जेरबंद करण्याची मागणी गावकऱ्यांनी लावून धरली आहे. मात्र वन विभागाने गावकऱ्यांची समजूत काढून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय देवलापार येथे नेण्यात आले. MAHA NEWS 7, Pankaj Chaudhari, Ramtek, Nagpur.